श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पहिल्या श्रावणी सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी आणि याचं महत्त्व काय आहे, शिवाय या पहिल्या श्रावणी सोमवारी कोणते खास उपाय केल्याने आपल्याला कोणते चमत्कारी फायदे होतात, चला तर मग जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदाच्या दोन हजार पंचवीसची सुरुवात जी आहे श्रावणाची ती शुक्रवारी झालेली आहे आणि पहिला श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. श्रावणी सोमवारचं महत्त्व म्हणजे आषाढी देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालक श्रीहरी विष्णू योगनिद्रेत जातात आणि त्यामुळे चातुर्मासाच्या काळात ब्रह्मांडाचं पालकत्व हे शिवशंकर यांच्याकडे असतं. श्रावण हा महादेवांचं पूजन, नामस्मरण आणि उपासना करण्याचा सर्वोत्तम मानला गेल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणून श्रावणी सोमवारी महादेव म्हणजे यांच्यावरती जल अभिषेक, रुद्र अभिषेक मोठ्या प्रमाणावरती केला जातो. प्रत्येक सोमवारी महादेवांच्यावरती वाहिले जाणारे शिवमुठीचे महत्त्व देखील वेगळं आहे. दानाची परंपरा सांगणारी ही अद्भुत परंपरा मांडली गेली आहे. आता श्रावणी सोमवारी शिवामूठ व्हायची सुरुवात का करतात? कारण लग्न झाल्यानंतर सग पहिली पाच वर्ष महाराष्ट्रात ही शिवास्त राहण्याचं व्रत करतात. या व्रतामध्ये श्रावणातील सर्व सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून प्रत्येक सोमवारी त्याच्यावरती तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू अशापैकी एकेका धान्याची मूठ वाहिली जाते. म्हणजेच पहिल्या शा श्रावणी सोमवारी तांदळाची एक मूठ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची एक मूठ, असं प्रत्येक क्रम सोमवारी क्रम असतो. ही शिवामूठ वाहताना भगवान शिवांच्या विशेष मंत्रांचा जप केला जातो. यथाशक्ती शिवलिंगांची पूजा करून ब्राह्मणांना तसेच आत्पेष्टांना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू, दक्षिणा देऊन या व्रताची समाप्ती केली जाते. आता आधी सांगितल्याप्रमाणे महिल पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्यासाठी पहिल्या श्रावणी सोमवारी पूजाव्रत, नियम, शिवामूठ काय आहे, काय करू नये, त्यांनी विशेष म्हणजे काय उपाय आहेत हे आपण आता जाणणार आहोत. श्रावण महिना हा हिंदू धर्मामध्ये भगवान शंकरांना समर्पित असतो. या महिन्यातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व आहे, म्हणून पहिल्या श्रावणी सोमवारी सुद्धा विशेष महत्त्व आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी सुद्धा भक्त भगवान शिव आणि माता पार्वतीची भक्तिभावाने पूजा करतात. आता शिवामूठ म्हणजे काय हे सांगितलेलं आहे. तर पहिल्या सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी आणि ती कशी व्हावी, तर शिवामूठ ही श्रावणातील सोमवारांना भगवान शंकरांना अर्पण करणारी एक धान्याची साधी मूठ असते. ही प्रथा भक्ती आणि दानाच्या भावनेला प्रोत्साहन देणारी असते. शिवामूठ अर्पण केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे. तर त्यासाठी पहिल्या श्रावणी सोमवारी शिवामूठ व्हावी आणि ही शिवामूठ आहे एक मूठ स्वच्छ तांदूळ ही शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण करताना ओम नमः शिवाय या पंचाक्षरी शिवमंत्राचा जप करावा किंवा ओम महाशिवाय सोमाय या मंत्राचा जप करावा. अर्पण केलेले जे धान्य आहे ते दुसऱ्या दिवशी गरजू व्यक्तींना दान करावे किंवा मग पक्ष्यांना खाण्यासाठी ठेवावेत. शिवामूठ वाहण्याचे फायदे असे की यामुळे आपली जे अडचणी आहेत त्या दूर होतात, सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होतं. दानाच्या पुण्यामुळे मनोकामनाही पूर्ण होतात. आता सोमवारची विशेष पूजा कशी करावी, तर श्रावणी सोमवारी पूजा विधी आणि एकदम मनापासून करणे आवश्यक आहे. त्यासाठी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ कपडे परिधान करायचे, शक्य असल्यास मंदिरात जावं किंवा मग घरीच पूजेची तयारी करावी. पूजेसाठी बसण्यापूर्वी मनोमा मन जो आहे तो संकल्प करावा. यावेळी असं म्हणायचं, मी आपलं नाव घ्यायचं, म्हणजे समजा आता मी संकल्प करणार आहे तर मी बोलणार की मी शर्मिला आज पहिल्या सोमवारी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची पूजा करून व्रत करत आहे. माझ्या सर्व मनोकामना, इच्छा शिवकृपा करून प्राप्त होऊन पूर्ण व्हाव्यात असं म्हणून शिवलिंगावरती स्वच्छ जल अर्पण करावं. त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालावा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. पांढरी फुलं, जास्वंद फुलं, त्यानंतर शेवंती, बेलपत्र, अक्षदा आणि एक मूठ तांदूळ शिवामूठवर अर्पण करावे. चंदनाचा टिळा लावावा. धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये खडीसाखर, पंचामृत किंवा मग फळ ठेवावे. त्यानंतर पंचाक्षरी जो मंत्र आहे शिवांचा, ओम नमः शिवाय याचा म जप करावा, आरती करावी. महादेवांच्या विशेष मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करावा. रुद्राक्ष माळेनी हा जप केल्यास उत्तम फलदायी ठरतो. त्यानंतर प्रथम श्री गणेशांची आरती करावी. त्यानंतर भगवान शिवशंकरांची मात आणि नंतर माता पार्वतीची आरती करावी. व्रताची कथा ऐकावी किंवा वाचावी आणि शिवलिंगाला प्रवश प्रदक्षिणा आहे ती करावी. त्यानंतर बघा, तुमच्या जवळपास एखादं शिवमंदिर असेल तर तर नक्की त्या शिवमंदिरामध्ये जावा. आता बघा, म हे जे श्रावणी सोमवारचं व्रत आहे ते तीन प्रकारे करतात. सामान्य सोमवार, सौम्य प्रदोष आणि सोळा सोमवार. पहिल्या सोमवारी सामान्य सोमवारची पद्धत असते, ते म्हणजे पूर्ण निराहार उपवास केला जातो किंवा एक वेळ सात्विक भोजन केलं जातं. फलआहार घ्यावा, मात्र मीठ, तिखट आणि तामसिक अन्न टाळावं. पुन्हा संध्याकाळी स्नान करायचं आणि शिवांचं मनोभावे पूजन करून कथा वाचायची. उपवास सोडताना गूळ आणि तुपात बनवलेले पदार्थ खावे. पहिल्या सोमवारपासून म्हणजेच अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू करून आपण संपूर्ण श्रावण महिन्यात व्रताचं उद्यापन करायचं, शेवटच्या सोमवारी करायचं. आता बघा, उपवासाच्या वेळी आपण निराहार किंवा एक वेळचं जेवण जेवू शकता. शिवलिंगावरती अभिषेक करावा, दुग्ध अभिषेक करावा, रुद्र अभिषेक करावा. शिवाय या दिवशी पांढऱ्या वस्तूंचं दान करावं. तसेच शिवामुठीतील जे धान्य आहे ते गरजूंना दान करावं आणि आवर्जून या व्रतामध्ये ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा किंवा मग महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. त्यानंतर बघा, पहिल्या श्रावणी सोमवारी काही विशेष उपाय केले जातात, तर त्यामुळे त्याचे आपले चमत्कारी आपल्याला फायदे देखील होतात. ते म्हणजे शिवलिंगावरती आवर्जून केशर मिश्रित दूध अर्पण करावं. यामुळे व्यवसाय आणि नोकरीमध्ये यश मिळतं. सुखसमृद्धीसाठी पांढऱ्या वस्तूंचं दान करावं आणि आवर्जून करावं.
आणि त्याबरोबर महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. विवाहित महिलांसाठी माता पार्वतीची पूजा आणि बेलपत्र अर्पण केल्यास सौभाग्य आणि वैवाहिक सुख चांगलं मिळतं असं मानलं जातं. शिवाय यंदा श्रावण महिन्यामध्ये चार सोमवार आहेत. अठ्ठावीस जुलै रोजी, चार ऑगस्ट रोजी, अकरा ऑगस्ट रोजी आणि अठरा ऑगस्ट रोजी प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ अर्पण केली जाते. आणि या श्रावणी सोमवारी अर्पण शिवामूठ अर्पण केल्यामुळे आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतात ते भगवान शिवशंकर यांना सांगावी, यामुळे नक्कीच ती पूर्ण होण्यास मदत होईल. तर पहिल्या श्रावणी सोमवारी आपण तांदळाची शिवामूठ अर्पण करावी. त्यासाठी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आणि जल पंचामृताने शिवलिंगावरती अभिषेक करायचा. त्यानंतर पांढरी फुलं, बेलपत्र ला अर्पण करायचं. चंदनांचा टिळा शिवशंकरांना म्हणजेच पिंडीला लावायचा आणि प्रार्थना करायची की आणि भगवान शिवशंकरांची, पार्वतीची प्रार्थना करायची. त्यानंतर त्यांची मनोमन पूजा करायची. तुम्ही एक वेळ भोजन करून फलाहार घेऊन हा उपवास करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही विशेष उपाय करायचे, त्यामुळे सुख समृद्धी आणि घरामध्ये भरभराटी होईल. तसेच यश प्राप्तीसाठी आपल्याला नक्कीच मदत मिळेल. तसेच दानधर्म करून हे व्रत पूर्ण करावं. श्रावणातील मोठा वसा ही शिवमूठ आहे असं म्हणतात, कारण प्रत्येक मुलीला वाटतं आपण जेव्हा सासरी जातो तेव्हा त्या घरातले आपले आपण जे आहे ते आवडते व्यक्तिमत्व बनावे आणि आपल्या घरामध्ये आपण सगळ्यांच्या आवडीचे व्हावे. तसेच बघा, श्रावणामध्ये नवविवाहितेला वौसा म्हणून श्रावणपाटी दिली जाते. ही दिल्यामुळे ती सासरच्या माणसांच्या आवडीचे होते आणि तो वसा म्हणजे शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर भान भाऊ तसेच नणंद आणि नावडतीची आवडती कर रे देवा असे म्हणत शिवशंकरांची मनोभावी पूजा केली जाते आणि असं करावंसुद्धा. शक्यतो उष्टे अन्न खाऊ नये. सकाळी अंघोळ करून महादेवांना बेलपत्र व्हावं. ही शिवामूठ श्रावणातला मोठा वसा मानली जाते. ती प्रत्येक महिलेने व्हावी असं सांगितलं जातं. शिवाय शिवामूठ हे अन्नदानाचे महात्म्य सांगते. ते म्हणजे आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी व्रतवैकल्य महिला आनंदाने करत असतात. नेहमीचा तोच आलेला छोटासा आनंद त्या व्यक्त करत असतात आणि नेहमी हे छोटे छोटे आनंद ते व्यक्त करतातच. तस बघा, अशा व्रतांमध्ये हे अनुभव आनंद अनुभवता येतात. दिल्याने कमी होत नाही, उलट वाढ होते. मग ते ज्ञान असो किंवा मग अजून काही. हेच आपल्या भारतीय संस्कृतीचे जी शिकवण आहे. मुठभर असले तरी आपण हे जे दान करतोय याने घेणाऱ्यालाही आनंद मिळतो आणि देणाऱ्यालाही आनंद मिळतो. असे दुहेरी आनंद जे आहे ते याच्यातून आपल्याला मिळतो. जर काही कारणाने तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नाही झालं तर तुम्ही घरी शिवपिंडीवर शिवामूठ वाहू शकता. त्यानंतर ती शिवामूठ काढून घेऊन त्याच्यामध्ये थोडेसे अजून धान्य वाढवून ते गरजूंना तुम्ही दान करू शकता. हीच आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. तर अशा प्रकारे श्रावणी सोमवारी आपल्याला या ज्या काही गोष्टी आहेत त्या आवर्जून करायच्या आहेत आणि यामुळेच भगवान शिवशंकरांच्या आपल्या घरावरती, मुलाबाळांवरती, आपल्या नवऱ्यावरती आशीर्वाद राहतील, आपले घर सुख समृद्धीनं धनधान्याने भरून जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती दिली ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटू नव्याने. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.